आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक व पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून उपनगर पोलीस ठाण्यातील गुन्ह्यातील आरोपी निलेश शंकर शहा, वय सव्वीस, राहणार सामनगाव रोड, पॉलिटेक्निक कॉलेजजवळ, नाशिकरोड, हा सामनगाव पॉलिटेक्निक जवळ उभा असल्याची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, विशाल कुवर, समाधान वाजे, तेजस मते, परवीन वानखेडे यांनी सापळा रचत निलेश शंकर शहा यास ताब्यात घेत त्यास पुढील कारवाई कामे उपनगर पोलीस ठाण्याकडे स्वाधीन केले आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.